नमस्कार, धार्मिक कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. हिंदू धर्मात पितृपक्षाचे विशेष महत्त्व आहे. यंदा 17 सप्टेंबर 2024 पासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे, जे 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत राहील. पितृपक्षादरम्यान लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध करतात. असे मानले जाते की पितृपक्षादरम्यान सर्व पूर्वज पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या कुटुंबांना आणि लोकांना आशीर्वाद देतात. या काळात आपले पूर्वज आशा करतात की त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान इत्यादी करतात, ज्यामुळे त्यांना शांती मिळते. श्राद्धात तर्पण करताना विशिष्ट फुलाचे महत्त्व सांगितले आहे. याला काशफूल म्हणजे कांस गवत म्हणून ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार पूजेत ही गवत न वापरल्यास श्राद्ध विधी अपूर्ण मानले जाते. अशा परिस्थितीत पितरांच्या श्राद्धाचे याचे काय महत्त्व आहे आणि श्राद्धात कोणत्या फुलांचा वापर करावात हे आपण जाणून घेऊयात. तर या फुलांचा वापर करा. श्राद्ध कर्मात काही खास गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत ज्यांचा वापर करणे गरजेचे आहे. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पण दरम्यान सामान्य फुलांऐवजी कांस गवत वापरावी. जर हे उपलब्ध नसेल तर आपण मालती, जुही, चंपा किंवा पांढरी फुले देखील वापरू शकतात. या फुलांचा वापर मुळीच करू नये. बेलपत्र, कदंब, केवडा, मौलसिरी, करवीर आणि लाल काळ्या रंगाची फुले श्राद्ध आणि तर्पणासाठी वापरू नयेत. असे मानले जाते की ज्यांना पाहिल्यानंतर पितरांची निराशा होते आणि पितरांच्या कोपामुळे कौटुंबिक आणि आर्थिक समस्यासारखी परिस्थिती निर्माण होते. कुशाचं धार्मिक महत्त्व काय आहे? धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षातील 15 दिवस पितरांसाठी पिंडदान, तर्पण आणि श्राद्ध करणारी मुले आपल्या पितरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. मुलांच्या सेवेनं समाधानी झालेले पूर्वज मुलांना शाश्वत सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. मुलांनी पितृपक्षात पितरांची सेवा केली नाही तर त्यांना राग येतो. परिणामी पितृदोष वाढण्याची शक्यता असते. श्राद्ध पक्षाच्या वेळी तर्पण केलं जातं तेव्हा उजव्या हाताच्या तिसऱ्या बोटात कुशाची अंगठी बनवून घातली जाते. या अंगठीला पवित्रक म्हणतात. तर्पण करताना ही अंगठी घालणं विशेष मानलं जातं. कुश हे पवित्र गवत आहे जे शीतलता प्रदान करतं. पितरांना तर्पण देताना कुशाची अंगठी घातल्यानं शुद्धता व शीतलता मिळते आणि पूर्वज मुलांनी दाखवलेला नैवेद्य पूर्णपणे स्वीकारतात. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि ज्यांना ही माहिती माहीत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.